नमस्कार, मी पूजा गायकवाड स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर फ्लावरची भाजी तीही वाफेवरची खायला मस्त अशी कशी बनवायची ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. आपल्याला एक कढई तापत ठेवायची आहे, त्यात आवश्यकतेनुसार तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलायला लागल्यानंतर त्यात कांदा घालायचा आहे. इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. मंद गॅसवर आपण हा कांदा चांगला भाजून घेणार आहे. एकसारखा कांदा भाजल्याने चांगला भाजतो. अशा प्रकारे लालसर कांदा भाजायचा म्हणजे फ्लावरला चव अगदी छान येते. तुम्ही बघू शकता मी एकसारखा कांदा भाजून घेतलेला आहे लालसर रंग येईपर्यंत. आता इथे मी चार हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालून चांगल्या तेलावर परतून घ्यायच्या आहेत. एकसारख्या भाजल्या गेल्याने कांद्याबरोबर थोडंसं आणखीन तेल घालायचं आहे त्यात, म्हणजे टेक्स्चर चांगलं येतं भाजीला. सहसा ही भाजी फारशी कोणाला आवडत नाही. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि एकसारखं परत हलवून घ्यायचं, म्हणजे या कलरमध्ये फोडणी अगदी छान मिसळते. इथे मी फ्लावर स्वच्छ धुवून नितळून चाळणीतून घेतलेला आहे. अजिबात यात पाणी ठेवायचं नाही, पूर्णपणे फ्लावर धुवून नितळून घ्यायचा. जर यात पाणी राहिलं तर फ्लावर असा चिकट होतो आणि भाजी चवीला लागत नाही, त्यामुळे चांगला धुवून नितळून घ्यायचा आणि एकसारखा सगळीकडून हलवून घ्यायचा. कांदा वगैरे सगळा मिक्स झाला पाहिजे फ्लावरमध्ये. इथे मी बघू शकता तुम्ही चांगला मिक्स करून घेतलेला आहे फोडणीमध्ये फ्लावर.
आता यात चवीनुसार आपण मीठ घालायचं. इथे मी एक तवा ठेवलेला आहे, त्यावर कढई ठेवायची आणि त्यावर झाकण ठेवायचं. पंधरा मिनिटानंतर हे झाकण उघडून पाहायचं, चांगली वाफ आलेली आहे. ही भाजी चांगली हलवून घ्यायची. तुम्ही बघू शकता चांगली झणझणीत वाफ आलेली आहे. एकसारखी हलवताना वाफ मोकळी मोकळी झालेली दिसून येत आहे. भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. ही भाजी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. श्री स्वामी समर्थ.